नमस्कार मित्रांनो, आम्ही गवारीमध्ये टरबूज लावलं होतं गवार न काढता. तेव्हा आमची चेष्टा केली होती लोकांनी. मंगेश धुमाळ म्हणून शेतकरी बघा आमचे फारोळ्याचे आहेत, ते इकडे आलेले आहेत. त्यांच्यासमोर आम्ही एक टरबूजाची लाईन आमची बघतोय जी गवारीच्या मध्ये आहे. आपण टरबूजाची सेटिंग पण बघूया आणि टरबूजाचा साईज कसा झाला आहे ते पण बघूया. अजून वाढतं आहे, म्हणजे अजून साईज पूर्ण भरलेलं नाही आहे, जस्ट अजून एक महिनाभर लागणार आहे, पण तरी आपण बघूया की काय झालं आहे, काय परिस्थिती आहे. आता बघा सेटिंगमध्ये बघा, हे एक टरबूज आहे, एक दोन तीन चार असे टरबूज आहेत. हे फार बारीक बारीक आहेत. आता आपण ॲक्च्युली मोठे झालेले बघूया. हा टरबूज बघा हातामध्ये धरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला साईजचा अंदाज येईल. हा शंभर टक्के सेंद्रिय सर म्हणजे सेंद्रिय म्हणजे आमच्या खतावर झालेला टरबूज आहे. त्याच्याच खाली अजून एक लागलेला आहे बघा. हा हा जो मोठा होता ह्याच्यात इथे खाली दुसरा लागलेला आहे. हा बघा, हा अजून एक आहे. हा बघा, हा हे पुढचं पुढचं फळ आहे. हा इकडे फ्लॉवरिंग पण आहे आणि इथे हा टरबूज लागलेला पण आहे. हे बघा, हे अजून एक फळ पुढे सापडलं आहे. आता हे हे एक्झाम्पल बघा, बघा हा हे टरबूज लागलेलं आहे आणि या फांदीवर पुढे बघा पाच सहा फुलं आहेत आणि इथे भरपूर सेटिंग होती आहे. महाग महागडी औषधं लावून मारूनसुद्धा लोकांचं सेटिंग होत नाही. हे बघा, हे एक फळ आहे पण हे थोडंसं खराब झालेलं दिसतंय. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये काँग्रेस गवत आहे, ह्याच्यामध्ये तण आहे. तुम्ही म्हणाल की अरे मी बाग फारच स्वच्छ ठेवलेली आहे, तसंही नाही आहे, सगळं तण आहे. हे बघा, हे एक फळ आहे आणि इथे मका होता, तो पण आम्ही काढलेला नाही आहे, तो तसाच सोडलेला आहे.